नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या 10 महानगरपालिका आणि 26 जिल्हा परिषद निवडणुकांचा कार्यक्रम आज जाहीर होण्याची शक्यता. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेबरोबर युती करण्यासाठी भाजपा सकारात्मक, युतीसाठी बोलणी आजपासून सुरू करणार. मुंबई पालिका निवडणुकीत भाजपाशी युती करण्याबाबत शिवसेना कधीच नकारात्मक नव्हती, उद्धव ठाकरे. शाळाबाह्य मुलांच्या उपस्थितीसंदर्भात शिक्षकांनी सेल्फी काढण्याच्या निर्णयाला तूर्तास स्थगिती, शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची घोषणा. भारत आणि केनिया दरम्यान कृषी क्षेत्रातल्या 2 करारांवर स्वाक्षऱ्या. 1 एप्रिलपासून वस्तू आणि सेवा कर अंमलात आणण्याचा सरकारचा निर्धार कायम, अरुण जेटली. एकीचं बळ मोठं असल्याचं सांगत लोकशाही आणि देशाच्या मूल्यांच्या संरक्षणासाठी एकत्र येण्याचं बराक ओबामा यांचं अमेरिकी जनतेला आवाहन. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत मुंबईविरुद्धच्या अंतिम सामन्यात पहिल्या डावात आघाडी घेण्याच्या दिशेनं गुजरातची वाटचाल. आणि उत्तर भारतात थंडीची लाट कायम, राज्यातही तापमानात घट. आणि आता सविस्तर वृत्त. मुंबई महानगरपालिकेसह राज्यातल्या विविध महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा कार्यक्रम आज जाहीर होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयुक्त ज.स. सहारिया आज मुंबईत वार्ताहर परिषदेत या निवडणुकांसंदर्भात घोषणा करणार आहेत. या निवडणुका जाहीर झाल्यास राज्यात संबंधित क्षेत्रांमध्ये आजपासूनच आचारसंहिता लागू होईल. राज्यातल्या 10 महानगरपालिका आणि 26 जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांमधल्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यात आज मुंबईत बैठक झाली. युतीबाबत भाजपा सकारात्मक असून शिवसेनेला निमंत्रण दिलं जाईल अशी माहिती भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी बैठकीनंतर दिली.
जागा किती कोणी लढाव्यात यापेक्षा मुंबई शहराला अजून जास्त पारदर्शी कारभार कसा द्यावा हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून आकड्यांच्या खेळात आज सार्वजनिक चर्चा करणं योग्य नाही. या चर्चेची सुरुवातच पारदर्शी पद्धतीचा महानगरपालिकेचा अजेंडा असला पाहिजे याच्यावरनं आज आम्ही चर्चेला सुरुवात करणार आहोत.
मित्रपक्ष आणि सहयोगी पक्षांना सोबत घेऊन युती करून निवडणुका लढवाव्यात असं भाजपाचं धोरण असल्याचं प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी काल नांदेडमध्ये सांगितलं. आगामी निवडणुकांसंदर्भात स्थानिक पातळीवर त्या त्या जिल्ह्यांना निर्णय घेण्याचे अधिकार आणि स्वातंत्र्य दिलं असल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता लक्षात घेऊन निवडणुकांमधल्या युतीसंदर्भात भाजपानं आपली भूमिका जाहीर करावी अशी मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल केली. भाजपानं स्पष्ट कौल दिल्यानंतरच शिवसेना आपला निर्णय जाहीर करेल असं ठाकरे म्हणाले. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपाशी युती करण्याबाबत शिवसेना कधीच नकारात्मक नव्हती असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज स्पष्ट केलं. मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेनेची युती करण्याबाबत भाजपा सकारात्मक असल्याच्या पार्श्वभूमीवर ते आज मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. मुंबई युतीबाबतचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपण स्वतः घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी युतीचा निर्णय स्थानिक पातळीवर घेतला जाईल असं ठाकरे यावेळी म्हणाले. राजकीय पक्षांना देणग्यांवरती प्राप्तिकरात सवलत मिळण्याविरुद्ध दाखल जनहित याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. अशा प्रकारची सवलत मंजूर करण्यात बेकायदेशीर काहीच नसल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. तसंच 20,000 रुपयांपेक्षा कमी देण्याची विस्तृत माहिती पक्षांनी देणं आवश्यक नसल्याचंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेबरोबर सत्ता भोगणाऱ्या भाजपाचे हातही भ्रष्टाचारानं बरबटलेले आहेत असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. राज ठाकरे यांनी आज फेसबुकवरून नागरिकांशी थेट संवाद साधला तेव्हा ते बोलत होते. मनसेकडे उत्तम काम करणारी माणसं आहेत असं सांगत इतर पक्ष पैशांवर लोक विकत घेत आहेत असं ते म्हणाले. शिवसेना भाजपाकडे पैसे आहेत, माझ्याकडे नाहीत असा टोला ठाकरे यांनी यावेळी लगावला. नाशिकसारखं काम इतर कोणत्याही शहरात झालेलं नाही, मात्र माध्यमं विकली गेली आहेत, चांगलं काम समोर आणत नाहीत असा आरोपही त्यांनी केला. मुंबई महानगरपालिकेत मनसे सर्व जागा लढणार असून युतीसंदर्भात आपला कोणताही संबंध नाही असं राज ठाकरे यांनी यावेळी स्पष्ट केलं. शाळेत आठवड्याच्या पहिल्याच दिवशी शाळाबाह्य मुलांच्या उपस्थितीसाठी वर्गात सेल्फी काढण्याच्या निर्णयाला तुर्तास स्थगिती देण्याची घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केली. पटावर नोंद होऊनही प्रत्यक्षात अनेक विद्यार्थी शाळाबाह्य असतात असं निरीक्षण नोंदवण्यात आलं होतं. यावर तोडगा काढण्याच्या दृष्टीनं शिक्षकांनी दर आठवड्याला सेल्फी काढून तो सरळ या प्रणालीवर अपलोड करावा असा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाला राज्यातल्या काही शिक्षक संघटनांनी विरोध दर्शवला होता. तसंच या निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्याचं समोर आल्यानंतर योग्य अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीनं संबंधितांशी चर्चा केली जाईल अशी माहिती तावडे यांनी आज मुंबईत पत्रकारांशी बोलताना दिली.
काही संघटनांनी निवेदनं दिली आहेत, विविध शिक्षकांनी दाखवून दिलं की कसं कुठल्या कुठल्या तालुक्यात शाळा चुकीच्या पद्धतीने अंमलबजावणी होते आहे, त्यामुळे सेल्फीचा निर्णय तूर्त मी स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सगळ्या गटशिक्षण अधिकाऱ्यांना एकत्र करून हा निर्णय रुटीन शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत नसून शाळाबाह्य मुलं जी आम्ही शोधली ती शाळेत आणून दाखल केली आणि मग ते नियमित राहिले यासाठीच हा आहे. हे सगळं एकत्र करून सगळ्यांना बैठक करून समजावल्यानंतरच याची अंमलबजावणी सुरू होईल.
भारत आणि केनिया यांच्यात आज शेती संबंधातल्या दोन करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. केनियाचे राष्ट्रपती उहुरू केन्याटा सध्या भारत दौऱ्यावर आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केन्याटा यांच्यात आज नवी दिल्ली इथे द्विपक्षीय चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी प्रसारमाध्यमांसमोर निवेदन दिलं. द्विपक्षीय व्यापार वाढवण्याला आमचं प्राधान्य असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. दोन्ही देशांनी वसाहतवादाविरुद्ध लढा दिला असून दोन्ही देशांचा लोकशाही मूल्यांवर विश्वास आहे असं पंतप्रधान म्हणाले. माहिती तंत्रज्ञान, कृषी, अन्न सुरक्षा या क्षेत्रातील सहकार्य वृद्धिंगत करण्याला दोन्ही देशांचं प्राधान्य असल्याचं पंतप्रधान म्हणाले. 2016-17 या आर्थिक वर्षात भारताच्या विकास दराबाबत जागतिक बँकेनं आधी वर्तवलेल्या अंदाजाबाबत बदल केला असून हा दर 7.6% ऐवजी 7% राहण्याचा अंदाज वर्तवला आहे. नोव्हेंबर महिन्यात सरकारनं जाहीर केलेल्या विमुद्रीकरणामुळे विकास दरावर परिणाम झाल्याचं जागतिक बँकेच्या अहवालात म्हटलं आहे. मात्र आगामी वर्षात अर्थव्यवस्थेला चालना मिळून 2018मध्ये विकास दर 7.6 दशांश तर 2019मध्ये 7.8 दशांश टक्के राहील असंही बँकेनं स्पष्ट केलं आहे. आगामी काळात भारतात व्यवसायासाठी अनुकूल वातावरणात आणखीन सुधारणा होईल आणि अधिक गुंतवणूक आकर्षित होईल असा बँकेचा अंदाज आहे. विमुद्रीकरणामुळे बँकिंग प्रणालीत भांडवलाचा ओघ वाढल्यानं व्याजदर कमी व्हायला मदत होईल आणि आर्थिक व्यवहारांमध्ये वाढ होईल असंही बँकेनं आपल्या अहवालात म्हटलं आहे. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर प्रणाली संदर्भातल्या सर्व मुद्द्यांचं निरसन झालं तर 1 एप्रिलपासून जीएसटी अंमलात आणण्याचं सरकारचं लक्ष्य अद्यापही कायम आहे असं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. घटना दुरुस्ती संमत झाली असल्यानं जीएसटी अंमलबजावणीची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे 16 सप्टेंबरपूर्वी जीएसटी लागू करावाच लागेल असं जेटली यांनी आज व्हायब्रंट गुजरात जागतिक परिषदेत सांगितलं. या प्रणालीमुळे देशाचा चेहरामोहरा बदलेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं त्यांनी समर्थन केलं. अर्थव्यवस्थेच्या पुनर्बांधणीसाठी काही कठोर आणि धाडसी निर्णय घेण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी नमूद केलं. देशातल्या लोकशाहीच्या आणि मूल्यांच्या संरक्षणासाठी एकत्र या असं आवाहन अमेरिकेचे मावळते राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी शिकागो इथल्या आपल्या निरोप समारंभातल्या भाषणात अमेरिकावासियांना केलं. सर्वसामान्य माणूस जेव्हा परिवर्तनाच्या प्रक्रियेत सहभागी होतो आणि एकत्रितपणे परिवर्तनाची मागणी करतो तेव्हाच परिवर्तन घडतं असं ते म्हणाले.
अमेरिका सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा आणि सदैव पुढे जाणारा देश म्हणून ओळखला जातो असं सांगून अमेरिकी मुस्लिमांबरोबर भेदभाव केला जाऊ नये असं मत त्यांनी व्यक्त केलं. अमेरिकी मुस्लिम आपल्या एवढेच देशभक्त आहेत असं ते म्हणाले. सर्वांना आर्थिक समृद्धीसाठी संधी उपलब्ध करून दिल्याशिवाय लोकशाही चालू शकत नाही असंही ओबामा म्हणाले. ओबामांच्या राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यकाळ 20 जानेवारीला संपत असून त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतील. उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर संपत्ती जप्त होते. कानपूरमध्ये काल वाहन तपासणी दरम्यान दोन गाड्यांमधून तब्बल 10 कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली. घटनास्थळी या गाड्यांमधल्या व्यक्तींना या रकमेबाबतची कागदपत्र सादर करता न आल्यानं या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. याबाबतची माहिती प्राप्तिकर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना देण्यात आली. यापूर्वी मथुरा इथेही तब्बल 4000 लिटर बेकायदा दारूचा साठा आणि लाखो रुपयांची रोकड जप्त करण्यात आली होती. रस्ते अपघातांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय तसंच राज्य महामार्गावरील अपघात प्रवण स्थळांची निश्चिती करून त्याची माहिती केंद्र सरकारला द्या असे निर्देश रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सर्व राज्यांना दिले आहेत. राष्ट्रीय रस्ते सुरक्षा परिषदेच्या बैठकीत ते नवी दिल्लीत काल बोलत होते. केंद्रीय रस्ते निधीतला 10% भाग हा रस्त्यांच्या सुरक्षा कामांसाठी ठेवण्यात आल्याचंही गडकरी म्हणाले. तसंच राज्य महामार्गावर भुयारी मार्ग आणि पादचारी पूल बांधण्याचाही विचार करण्यात यावा असं गडकरी यांनी सांगितलं. देशातल्या 800 अपघात प्रवण स्थळांची निश्चिती झाली असून त्यासाठी सरकारनं 500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे असंही ते म्हणाले. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलांच्या आधुनिकीकरणावर राज्य सरकार भर देत असून पोलिसांच्या कल्याणकारी योजनांसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. 29व्या राज्य पोलीस दलाच्या क्रीडा स्पर्धेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते औरंगाबाद इथे काल औपचारिक उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. या स्पर्धेची सांगता उद्या होणार आहे. राज्य पोलीस दलातील 3000 खेळाडू यात सहभागी झाले आहेत. JNPT बंदरातून गुजरातच्या दिशेनं जाणाऱ्या मोठ्या मालवाहू आणि कंटेनर वाहनांमुळे ठाणे परिसरात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पनवेल ते बोईसर दरम्यान रोरो बोट सेवेची चाचणी यशस्वी झाली असल्याची माहिती भाजपाचे राज्यसभा सदस्य विनय सहस्त्रबुद्धे यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली. येत्या 2 महिन्यात प्रत्यक्ष सेवा सुरू होईल असं त्यांनी सांगितलं. तसंच पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड अशी जोडणारी जलवाहतूक सुरू करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत असं ते म्हणाले.
भिवंडीकडून किंवा अहमदाबादकडून येणारी सर्व वाहतूक ही JNPTला जायची तर ती ठाणे मार्गेच जावी लागते आणि ठाणे शहर आणि ठाणे बेलापूर पट्टीवर त्याचा वाहतुकीचा अतिरिक्त ताण निर्माण होतो. त्यावेळी आम्हाला असं वाटलं की आपण या पद्धतीने रोरो सेवेचा पर्याय उपलब्ध करून दिला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये रेल्वे मंत्र्यांना भेटलो, त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि आपल्याला माहिती आहे की एक 2-4 दिवसापूर्वी या प्रकारची चाचणी यशस्वीरित्या संपन्न झाली.
वाहतुकीला अधिक शिस्त लागावी यासाठी राज्याच्या रस्ता सुरक्षा नियमांमध्ये थोडे बदल करून कायदे अधिक कडक केले जातील. याबाबत येत्या उन्हाळी अधिवेशनात सरकार निर्णय घेईल असं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी सांगितलं. राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताहानिमित्त मुंबईत आयोजित स्ट्रीट स्मार्ट स्ट्रीट सेफ या कार्यक्रमात ते आज बोलत होते. रस्ते अपघातांमध्ये इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. ही बाब सरकारसोबतच नागरिकांनीही गांभीर्याने घेतली पाहिजे असं रावते म्हणाले. गेल्या वर्षीच्या तुलनेत रस्ते अपघातात घट झाल्याचंही त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या प्रत्येक नागरिकाचा प्रवास शिस्तबद्ध आणि सुखकर व्हावा यासाठी वाहतूक विभाग दिवसरात्र कार्यरत आहे असं सांगत 1 जानेवारीपासून आम्ही पूर्णपणे कॅशलेस झालो आहोत, याचा फायदा येत्या काळात सर्वांना होईल असं मुंबई वाहतूक विभागाचे सह आयुक्त मिलिंद भारंबे यांनी सांगितलं. वाहतूक विभागानं MTP हे ॲप बनवलंय. जर कोणी वाहतुकीचे नियम मोडत असेल तर त्याचे फोटोज किंवा तक्रारी या ॲपवर नोंदवून नागरिकांनी वाहतूक पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन भारंबे यांनी यावेळी केलं. मराठा समाज, मुस्लिम, लिंगायत आणि मातंग समाजाला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणानुसार आरक्षण द्यावं या प्रमुख मागणीसह आपल्या इतर मागण्यांसाठी लातूरात काल बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. वेगवेगळ्या जातींचे स्वतंत्र मोर्चे काढून बहुजनात फूट निर्माण करण्यापेक्षा सर्व बहुजनांनी एकत्र येऊन मागण्या मांडण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केल्याचं विविध संघटनेच्या नेत्यांनी सांगितलं. ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करावी, मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत वाढ करावी, तसंच महिलांच्या संरक्षणासाठीच्या कायद्याची काटेकोर अंमलबजावणी व्हावी अशा एकूण 33 मागण्यांचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलं. शिक्षण हक्क अधिकारांतर्गत शाळांमधल्या प्रवेशासाठीच्या ऑनलाईन प्रक्रियेला चालना देण्यासाठी राज्य सरकारनं काल अध्यादेश जारी केला आहे. जानेवारी महिन्यात या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला शाळांनी प्रारंभ करावा आणि एप्रिलपर्यंत ही प्रवेश प्रक्रिया सुरू ठेवावी असं या अध्यादेशात म्हटलं आहे. गेल्या 2 वर्षांपासून ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी सरकार प्रयत्नशील आहे. सर्व शाळांनी प्रवेश प्रक्रियेसाठी लागणारी पात्रता आणि प्रक्रियेची संपूर्ण माहिती पालकांना उपलब्ध करून द्यावी असंही अध्यादेशात नमूद करण्यात आल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे.
विद्युत सुरक्षा संदर्भात सामान्य नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाच्या वतीनं आजपासून 17 जानेवारीपर्यंत विद्युत सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त नागपूर इथे आज जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपुरातल्या कस्तुरचंद पार्क इथे रॅलीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात मान्यवरांनी सुरक्षासंबंधी माहिती दिली आणि मार्गदर्शन केलं. तसंच सुरक्षासंबंधी जनजागृती सप्ताहानिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. लोकशाहीसाठी सुशासन अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी लोकांचा सहभागही महत्त्वाचा आहे. म्हणूनच रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या वतीनं येत्या 24-25 जानेवारीला लोकसहभागातून सुशासन या संकल्पनेवर राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती प्रबोधिनीचे उपाध्यक्ष डॉ. विनय सहस्त्रबुद्धे यांनी काल दिली. मुंबईत पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. भाईंदर इथल्या केशव सृष्टीच्या ज्ञान नैपुण्य केंद्रात ही परिषद होणार आहे. 24 जानेवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या उपस्थितीत परिषदेचं उद्घाटन होईल, असंही ते म्हणाले. राज्यातून 200 प्रतिनिधी या परिषदेत सहभागी होणार असून विविध क्षेत्रातल्या यशोगाथाही यात सादर केल्या जातील, असं सहस्त्रबुद्धे यांनी सांगितलं. हिंगोली बस स्थानकात सुरक्षित पंधरवड्याची सुरुवात काल करण्यात आली. कालपासून 25 जानेवारीपर्यंत राज्य परिवहन महामंडळ हा सप्ताह साजरा करत आहे. सुरक्षा मोहीम केवळ पंधरवड्यापुरती मर्यादित न ठेवता ती निरंतर राबवावी, असं आवाहन यावेळी हिंगोलीचे उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे यांनी केलं. याप्रसंगी प्रवाशांसह हिंगोली आगारातील वाहक, चालक, तांत्रिक आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. बाल साहित्यिकांची लेखणीच भारताचं नाव उज्ज्वल करेल, अशा शब्दात साहित्यिक अनिल अवचट यांनी बालसाहित्याचं महत्त्व अधोरेखित केलं. कालपासून जळगाव इथं सुरू झालेल्या 4 दिवसीय कुमार साहित्य संमेलनात त्यांची प्रकट मुलाखत झाली. त्यावेळी त्यांनी बालसाहित्याविषयीचे त्यांचे विचार मांडले. आजचं सामाजिक स्वास्थ्य दूषित झालं असल्याचं मत त्यांनी मांडलं. ही परिस्थिती बदलण्यासाठी बालसाहित्यिकांनी प्रबोधनपर साहित्य निर्माण करण्याची गरजही त्यांनी यावेळी व्यक्त केली. स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या संयुक्त विद्यमाने हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. बाल साहित्यिक गौरव महाजन यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. मनोरंजनपूरक साहित्याबरोबरच ज्ञानाधिष्ठित साहित्याचीही समाजाला गरज असल्याचं मत त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केलं. 4 दिवस चालणाऱ्या या संमेलनात कवी संमेलन, कथाकथन, मान्यवर साहित्यिकांच्या प्रकट मुलाखती अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
अहमदनगरजवळ के रेंज येथे कवचित कोर केंद्र आणि शाळा तसंच मॅकेनाइज्ड इन्फंट्री रेजिमेंटल सेंटरच्या वतीनं काल युद्धसराव आणि गोळीबाराची प्रात्यक्षिकं, संचालन अभ्यास आणि अत्याधुनिक युद्ध साहित्याचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. क्षमता, दक्षता आणि पूर्वतयारीच्या प्रात्यक्षिकात सैनिकांनी कर्णभेदी आवाजात आपल्या अचूक माऱ्यानं उपस्थित दर्शकांचं लक्ष वेधून घेतलं. युद्धसामग्रीपैकी T-90 tank हे उपस्थितांचं मुख्य आकर्षण ठरलं. तसंच हवाई दलाची हेलिकॉप्टर्स आणि विमानांचीही प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. अफगाणिस्तानमध्ये काबूलसह इतर शहरांमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटांमध्ये सुमारे 50 जण ठार झाले. संयुक्त अरब अमिरातीच्या राजदूतांच्या भेटीदरम्यान दक्षिण कंदाहारमध्ये तिथल्या राज्यपालांच्या संकुलामध्ये एका सोफ्यामध्ये लपवलेल्या बॉम्बचा स्फोट झाला. त्यात 9 जण ठार झाले. कंदाहारचे राज्यपाल आणि अमिरातीचे राजदूत त्यात किरकोळ जखमी झाले. त्यापूर्वी काही तास आधी काबूलमध्ये संसदेच्या इमारतीबाहेर झालेल्या बॉम्बस्फोटात 30 जण ठार झाले तर 80 जण जखमी झाले. अस्थिर समजल्या जाणाऱ्या हेलमंड प्रांताची राजधानी लष्करगाह इथे एका आत्मघाती हल्लेखोरानं केलेल्या बॉम्बस्फोटात 7 जण ठार झाले. या हल्ल्यांची जबाबदारी कोणत्याही दहशतवादी संघटनेनं स्वीकारलेली नाही. मात्र काबूलमध्ये झालेला स्फोट आपण घडवला असल्याचं तालिबान या संघटनेचं म्हणणं आहे. पुण्यातले चित्रकार सचिन अकलेकर यांचं अव्यक्त हे चित्रप्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर कलादालनात भरवण्यात आलं आहे. निसर्गाचं सौंदर्य आणि शक्ती ही मानवाला नेहमीच समृद्ध करत आलेली आहे आणि तोच आविष्कार अकलेकर यांनी आपल्या चित्रांमधून रसिकांसमोर मांडला आहे. 15 जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहील. देशाचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची आज 51वी पुण्यतिथी आहे. देशभरात त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर देशाच्या पंतप्रधानपदाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली. ही जबाबदारी त्यांनी समर्थपणे सांभाळली. शांत आणि सौम्य वाटणाऱ्या शास्त्रीजींनी त्यांच्या करारी बाण्याचं दर्शन जगाला घडवलं. पाकिस्तानच्या आगळीकीला त्यांनी सडेतोड उत्तर दिलं आणि मूर्ती लहान पण कीर्ती महान ही उक्ती सिद्ध केली. देशासाठी शेतकरी आणि सैनिक यांचं असलेलं अनन्यसाधारण महत्त्व अधोरेखित करणारा जय जवान जय किसान हा नारा त्यांनी दिला. राजकीय नेत्यांना आवश्यक असलेल्या नैतिकतेचा आदर्श त्यांनीच घालून दिला. त्यामुळेच पंतप्रधान होण्यापूर्वी रेल्वेमंत्री असताना एका अपघाताची जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा दिला. खऱ्या अर्थानं एक परिपूर्ण आदर्श नेता असलेल्या शास्त्रीजींचा ताशकंद करारासाठी रशिया दौऱ्यादरम्यान निधन झालं. त्यांच्या निधनानं भारतासह संपूर्ण जग हेलावलं. लालबहादूर शास्त्री यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
इंदूरमध्ये सुरू असलेल्या रणजी करंडक स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात आज दुसऱ्या दिवशी पहिल्या डावात आघाडी घेण्याच्या दिशेनं गुजरातची वाटचाल सुरू आहे. गुजरातच्या दोन्ही सलामीवीरांना झटपट बाद करण्यामध्ये मुंबईच्या गोलंदाजांना यश आलं. शार्दुल ठाकूरनं गुजरातच्या समित गोहिलला केवळ 4 धावांवर बाद केलं, तर अभिषेक नायरनं पीके पांचाळला 6 धावांवर तंबूत धाडलं. मात्र त्यानंतर कसोटी वीर आणि गुजरातचा कर्णधार पार्थिव पटेलनं मुंबईच्या गोलंदाजीचा समाचार घेतला. त्याच्या नाबाद अर्धशतकामुळे गुजरातची स्थिती भक्कम झाली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा गुजरातच्या 3 बाद 136 धावा झाल्या होत्या. उत्तर भारतात थंडीची लाट कायम आहे. जम्मू काश्मीरमध्ये कारगिल, लेह आणि लडाख परिसरात मोठ्या प्रमाणात हिमवर्षाव झाल्यामुळे किमान तापमानात मोठी घसरण झाली आहे. दिल्ली आणि राजस्थानमध्येही पारा घसरला आहे. खराब हवामानामुळे उत्तरेकडे जाणाऱ्या 11 रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर 26 गाड्या उशिरानं धावत आहेत. राज्यातही बहुतांश भागात थंडीचा जोर वाढला असून राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं 6.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या 36 तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या 10 महानगरपालिका आणि 26 जिल्हा परिषद निवडणुकांचा कार्यक्रम आज जाहीर होण्याची शक्यता. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेबरोबर युती करण्यासाठी भाजपा सकारात्मक, युतीसाठी बोलणी आजपासून सुरू करणार. मुंबई पालिका निवडणुकीत भाजपाशी युती करण्याबाबत शिवसेना कधीच नकारात्मक नव्हती, उद्धव ठाकरे. शाळाबाह्य मुलांच्या उपस्थितीसंदर्भात शिक्षकांनी सेल्फी काढण्याच्या निर्णयाला तुर्तास स्थगिती, शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची घोषणा. भारत आणि केनिया दरम्यान कृषी क्षेत्रातल्या 2 करारांवर स्वाक्षऱ्या. 1 एप्रिलपासून वस्तू आणि सेवा कर अंमलात आणण्याचा सरकारचा निर्धार कायम, अरुण जेटली. एकीचं बळ मोठं असल्याचं सांगत लोकशाही आणि देशाच्या मूल्यांच्या संरक्षणासाठी एकत्र येण्याचं बराक ओबामा यांचं अमेरिकी जनतेला आवाहन. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत मुंबईविरुद्धच्या अंतिम सामन्यात पहिल्या डावात आघाडी घेण्याच्या दिशेनं गुजरातची वाटचाल. आणि उत्तर भारतात थंडीची लाट कायम, राज्यातही तापमानात घट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.